माझं जेवढं वाटोळं केलं, माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून.
हा हा बोला.
दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुमच्या खेटा घालून घालून मेले मी. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? तू ये, नाही तर मी इथं मर. माझं सगळं सगळं घालवलं ते कुत्र्याने. नालायक कुत्रा.
चला मग.
उठणार नाही मी इथून.
ओ या ना, या सगळे इकडे या.
हो, या इथं. या हो.
काय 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 नाही केलं मी. गरज आहे माझं किती गरज- मला कोणी हात लावू नका, कोणी हात लावू नका, माझ्या जवळ येऊ नका कोणी.
गबस बरं हात नाही लावत गवती.
तर ठीक आहे, त्यांना त्यांची भडास निघू द्या, काय बोलू नका त्यांना.
बडाच नाही, माझं सगळं वाटोळं केलंय त्यांनी.
त्याला मग आपण काय करायचं ते करू आपण.
त्याच जोपर्यंत देत नाही मी उठ-
त्याला एकट्याला कशाला म्हणताय? त्या ह्याला बी म्हणा की पाडणार आहे पालिकेला बी. हा मग पालिकेकडे पैसे घेतले तेव्हा काय नाही आणि घर पाडले त्यांना नाही बोलत तुम्ही.
ज्याने कोणी माझं वाटोळं केलं, माझं दिलं शिवाय उठणार नाही.
पैसे देऊन घेऊन ग बसले त्यांनी तेव्हा.
शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते मी, शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते.
मरू द्या ना, जाऊ द्या. एवढं घर गेलं तर काय करायचंय माणसाला घेऊन?
कुणालाच दया नाही आली.
मरू द्या ना, महिलाच जमाय ना आपण. जीवन जिवंत राहून काय करणार आहे आता? काय करणार आहे जिवंत राहून सांगा ना. म्हणजे हे बघायला का सगळं? स्वतःचा खर्च केला, एवढं कर्ज काढून स्वतःचा खर्च करून परत अजून पाण्याचे पण पैसे नाही.
वकिलाला द्यायसाठी कुठून कुठून मी पैसे, एक अंगावर दागिना नाही ठेवला मी.
पोरांची वर्ष वर्षभर फीस नाही भरली याच्यासाठी वकिलाला पैसे दिले माहितीये का?
माझा
कोणच नाही ऐकून घेतलं आमचं कुठंच कोणच.
कुठंच जाणार नाही जोपर्यंत कुत्रा येत नाही इथं जरे तोपर्यंत हलणार नाही मी इथून.
पटापट करून सामान काढायला पण वेळ नाही दिला. दोन दिवस वेळ द्या म्हणलं तरी नाही दिला. कुत्र्यासारखं सामान काढलं घरातून बाहेर.
रात्रीच्या तीन वाजता दोघं नवरा बायको आम्ही सामान खाली करत होतो. असं असं कुठं कोण.
आम्ही इथलेच आहेत ना. वोट वोटिंग घेताना येतात मागायला, वोटिंग द्या वोटिंग द्या म्हणतात आणि घर पडलं तर कोण मदत करत नाही.
वोटिंग घेताना किती पुढं पुढं येत होते आणि कोण विचारायला सुद्धा आलं नाही आम्हाला.
घेते, लाईट बिल घेते, पाणी देते, सगळं देते आणि तीच पालिका येऊन पाडते. आमच्या आमच्या कष्टाच्या पैशाने केलं होतं आम्ही.